शेअर मार्केटमध्ये मोठी घसरण, इन्व्हेस्टर्सचे हजारो कोटी रुपयांचे नुकसान, सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये मोठी पडझड अशा अनेक बातम्या तुम्ही रोज ऐकत असाल किंवा वाचत असाल. पण तुम्हाला प्रश्न पडलाय का की Share Market गेल्या काही दिवसांपासून इतकं का कोसळतंय? आता डाऊनफॉल संपेल, मार्केट वर जाईल असं वाटायला लागतं आणि पुन्हा मार्केट कोसळतं. मार्केट नक्की का कोसळतंय, यामागची खरी कारणं काय आहेत आणि यापुढे काय होऊ शकतं, या खास व्हिडिओमध्ये आपण भारतीय शेअर मार्केटच्या घसरणीमागची सर्व महत्त्वाची कारणं समजून घेणार आहोत. शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणाऱ्या प्रत्येकाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. पण त्या अगोदर तुम्ही जर अजून Paisapani चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण धावपळीच्या जीवनात कामाची माहिती शोधत बसण्यासाठी वेळ नसतो. त्यामुळे सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा. गेल्या काही दिवसात सेन्सेक्स सुमारे 3000 पॉइंट्सनी घसरला आहे आणि इन्व्हेस्टरचे सुमारे 25 लाख कोटी रुपयांचे नुकसान झालं आहे. इन्व्हेस्टर शेअर मार्केटमधील या गोंधळामुळे घाबरले आहेत. मार्केट इतकं खाली आलेलं असताना आपली गुंतवणूक काढून घ्यावी की या डीपचा फायदा घेऊन अजूनही गुंतवणूक करावी, हा प्रश्न प्रत्येक गुंतवणूकदारासमोर निर्माण झालाय. त्यामुळे त्यांना आता काय करावं हेही कळत नाहीये. पण त्यासाठी तुम्हाला शेअर मार्केटमध्ये नेमकी घसरण का होते हे जाणून घ्यावं लागेल. त्यासाठी आपण काही मुद्दे समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ पॉलिसी. पहिला मुद्दा आहे डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ पॉलिसीचा. अमेरिकेत अध्यक्षपदाच्या निवडणूक झाल्या. त्या निवडणुकीत डोनाल्ड ट्रम्प निवडून आले आणि त्यांच्या हाती कारभार आला. त्यांनी खुर्चीवर बसल्या बसल्या अगोदर कुठला निर्णय घेतला असेल तर तो म्हणजे टॅरिफचा. त्यांनी चीनसह अनेक देशांवर इम्पोर्ट ड्युटी लावली आहे. अलीकडेच त्यांनी स्टील आणि ॲल्युमिनियमच्या इम्पोर्टवर टॅरिफ वाढवण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे जागतिक स्तरावर नवीन ट्रेड वॉरची भीती पुन्हा वाढली आहे. ट्रम्प यांनी ॲल्युमिनियमवरील इम्पोर्ट ड्युटी 10% वरून 25% पर्यंत वाढवली आहे. याशिवाय कॅनडा, मेक्सिको आणि ब्राझील सारख्या देशांना दिलेली सूटही त्यांनी रद्द केली. या निर्णयामुळे आंतरराष्ट्रीय व्यापारावर दबाव वाढला आहे आणि जागतिक शेअर मार्केटमध्ये अधिक अस्थिरता निर्माण होईल अशी भीती इन्व्हेस्टर्सला वाटत आहे. भारतीय रुपयातील घसरण. दुसरा मुद्दा आहे भारतीय रुपयातील घसरणीचा. भारतीय रुपयाने डॉलरच्या तुलनेत 88 रुपयांची विक्रमी निच्चांकी पातळी गाठली आहे. त्यामुळे इन्व्हेस्टर्समध्ये भीती निर्माण झाली आहे. शेअर मार्केटमधील नुकत्याच झालेल्या घसरणीमागे भारतीय रुपयातील घसरण हे देखील एक प्रमुख कारण आहे. जेव्हा भारतीय रुपया घसरतो तेव्हा फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सचा प्रॉफिट कमी होतो, त्यामुळे ते भारतीय मार्केटमधून पैसे काढून घेतात. त्याचा परिणाम शेअर मार्केटवर होतो. फॉरेन इन्व्हेस्टर्सनी फेब्रुवारी महिन्यात भारतीय शेअर मार्केटमधून आतापर्यंत म्हणजेच पहिल्या 15 दिवसात सुमारे 12,643 कोटी रुपये काढले आहेत. त्यामुळे मार्केटवर मोठा दबाव आहे. यापूर्वी जानेवारीमध्येही त्यांनी 87,374 कोटी रुपयांचे शेअर्स विकले होते. जोपर्यंत भारतीय रुपया स्थिर होत नाही तोपर्यंत ही विक्री सुरू राहू शकते असं एक्सपर्टचं मत आहे. त्यामुळे भारतीय रुपया स्थिर कधी होणार याची वाट इन्व्हेस्टर्स पाहत आहेत. भारतीय कंपन्यांचा कमी झालेला प्रॉफिट. तिसरा मुद्दा आहे भारतीय कंपन्यांचा कमी झालेल्या प्रॉफिटचा. डिसेंबरमध्ये कंपन्यांनी त्यांचे रिझल्ट जाहीर केले. अपेक्षेपेक्षा कमी प्रॉफिट झाल्यामुळे इन्व्हेस्टर्स निराश झाले. कंपनीचा प्रॉफिट आणि मार्जिन कमी झाल्याने अनेक कंपन्यांचे शेअर्स घसरले आहेत. ग्लोबल मार्केटमधील डाऊन ट्रेंड. चौथा मुद्दा आहे ग्लोबल मार्केटचा. डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ वाढवण्याच्या निर्णयामुळे जागतिक शेअर मार्केटमध्ये घसरण पाहायला मिळत आहे. हाँगकाँगचा हँगसेंग इंडेक्स घसरत आहे.
S&P 500 futures देखील घसरत आहे. दरम्यान अमेरिकन डॉलरमध्ये वाढ होत असताना सोन्याच्या भावातही वाढ होत आहे. अशा वातावरणात इन्व्हेस्टर्सचा कल सोन्यासारख्या सुरक्षित इन्व्हेस्टमेंटकडे वाढला आहे. त्यामुळे शेअर मार्केटमधील इन्व्हेस्टमेंट कमी होत आहे आणि हा पैसा सोन्यातील इन्व्हेस्टमेंटकडे जात आहे. मिड कॅप आणि स्मॉल कॅप शेअर्सचे हाय व्हॅल्युएशन. पाचवा मुद्दा आहे मिड कॅप आणि स्मॉल कॅप शेअर्सचे हाय व्हॅल्युएशन. मिड कॅप आणि स्मॉल कॅप शेअर्सच्या हाय व्हॅल्युएशन बाबत इन्व्हेस्टर्स गेल्या काही महिन्यांपासून चिंतेत आहेत. ICICI Prudential AMC चीफचे investment officer S Naren यांनी इन्व्हेस्टर्सला स्मॉल कॅप आणि मिड कॅप शेअर्समधून पूर्णपणे बाहेर पडण्याचा सल्ला दिला आहे. ते म्हणाले की या शेअर्सचे व्हॅल्युएशन खूप जास्त आहे, त्यामुळे इन्व्हेस्टर्सला मोठं नुकसान होऊ शकतं. त्यांनी सध्या तरी या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करू नये असं सांगितलं आहे. ऑटो, रिअल्टी आणि फार्मा शेअर्समधील घसरण. सहावा मुद्दा आहे ऑटो, रिअल्टी आणि फार्मा शेअर्समधील घसरणीचा. शेअर मार्केटवर या सेक्टरमधील शेअर्सचा विक्रीचा दबाव आहे. विशेषतः कंपन्यांचे रिझल्ट आणि भविष्यातील वाढीबद्दलची वाढती भीती यामुळे या घसरणीला आणखी वेग आला आहे. रिअल इस्टेट सेक्टरमध्येही इन्व्हेस्टमेंट कमी होत आहे. अशा एकूण कारणांचा शेअर मार्केटवर परिणाम होत आहे. त्यामुळे मार्केट गेल्या काही दिवसांपासून कोसळत आहे. यातच शेअर मार्केटमधील विक्रीमुळे मार्केट कॅप 8 महिन्यांच्या निच्चांकी पातळीवर पोहोचले आहे. बॉम्बे स्टॉक एक्सचेंज म्हणजेच BSE वरील सर्व लिस्टेड कंपन्यांचे एकूण मार्केट कॅप हे मार्केट कॅप जून 2024 पेक्षा कमी आहे. गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये मार्केट कॅपने 478 कोटी रुपयांचा विक्रम केला होता. तसेच 30 सप्टेंबर 2024 पासून निफ्टी 13% घसरले आहे, तर मिड कॅप आणि स्मॉल कॅपलाही जोरदार फटका बसला आहे. सप्टेंबर 2024 पासून मिड कॅप आणि स्मॉल कॅप इंडेक्स 18 ते 20% घसरला आहे. या सगळ्या आकडेवारीवर नजर टाकली तर येणाऱ्या काळात शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी की नाही हा प्रश्न इन्व्हेस्टर्सला पडला आहे. मार्केट कितीही खाली गेलं तरी इतिहास साक्ष आहे की Share Market नेहमीच लॉंग टर्म मध्ये चांगले रिटर्न्स देतं. त्यामुळे घाबरून निर्णय घेण्यापेक्षा योग्य माहिती, योग्य स्ट्रॅटजी आणि आपल्या इन्व्हेस्टमेंटवर विश्वास ठेवणं महत्त्वाचं आहे. या व्हिडिओत आपण शेअर मार्केटमधील घसरणीमागची सर्व महत्त्वाची कारणं समजून घेतली आहेत. मार्केटमधील अस्थिरता हा शेअर मार्केटचा एक भाग आहे आणि त्यामुळेच इन्व्हेस्टमेंट करताना शांत डोक्याने आणि लॉंग टर्मचा विचार करूनच निर्णय घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर एक लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Paisapaniला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओत भेटू, तोपर्यंत स्मार्ट इन्व्हेस्टमेंट करा आणि सुरक्षित राहा.